नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लाड Mazi sheti या युट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं होऊन मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी करावी आता या ठिकाणी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होणार शंभर टक्के फायदा. हा जो तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे, तर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता आपल्याला जर जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, तुमच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता कधी करावी सोयाबीनची विक्री, ज्याच्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा या ठिकाणी होईल शंभर टक्के फायदा. मग अशा परिस्थितीमध्ये मी जर म्हटलं की कधी करावी सोयाबीनची विक्री ज्यामुळे सामान्य कास्तकार बांधवांचा होईल शंभर टक्के फायदा, तर कास्तकार बांधव विचारतोय, अरे बाबा आता काय फायदा व्हायचा शिल्लक आहे, जे व्हायचं होतं नुकसान ते होऊन गेले, आता एवढंच आम्हाला सांग की आम्ही सोयाबीनची विक्री करायची कधी, हमी भावाची असणारी संकल्पना पुन्हा सुरू होणार का नाही? तर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, गोडाऊनची सद्य परिस्थिती आणि त्याचबरोबर सरकारकडे असणारी पेमेंटची व्यवस्था याच्या माध्यमातून दिसतंय की शंभर टक्के सोयाबीनची हमी भावावरती आता सोयाबीन खरेदी सुरू होऊ शकणार नाही. आता सोयाबीनची हमी भावावरती सोयाबीनची खरेदी ही जी सुरू होणार नाही, तर मग अशा परिस्थितीमध्ये खुल्या बाजारात सोयाबीन विकल्याशिवाय गत्यंतर नाही, मग करायचं काय? तर लक्षात घ्या मित्रांनो, जर चार ते पाच महिने थांबला तरी तुम्हाला सांगतो की असं काही होणार नाही की भाव साडेचार आणि पाच हजार जाईल. मग अशा परिस्थितीमध्ये जर आपण सद्य परिस्थितीचा विचार केला तर बाजारभाव पातळी ही सध्याच्या कंडिशनला किती आहे? बाजारभाव पातळीचा सध्याचा विचार केला तर एक गोष्ट लक्षात घ्या, बाजारभाव पातळी अडोतीसशे ते चार हजारच्या दरम्यान आहे.
कुठं पाच पन्नास शंभर न कमी किंवा अधिक असू शकते, पण याच्यामध्ये सुधारणा होण्याची शक्यता अजिबात नसल्यामुळे थांबून तरी काय मिळणार, काहीही नाही. आणि थांबून एकच अपेक्षा होती की हमीभाव खरेदी होईल, दुसरी अपेक्षा होती की या ठिकाणी भाव वाढेल, पण दोन्ही अपेक्षा पूर्ण होणार नाहीत. आणि याच्यामुळे जास्त सोंग करण्यापेक्षा आपण जर हरभऱ्याची विक्री चार हजार किंवा एक्केचाळीसशेला करून टाकली तर मी सांगतो सद्य परिस्थितीत आपल्या या ठिकाणी फायदा होऊ शकतो. फायदा या अर्थानं म्हणतोय की थांबून नुकसान होणार, त्यामुळे आज होतोय तो फायदा मी या अर्थानं म्हणतोय. मग अशा परिस्थितीमध्ये मला एकच गोष्ट तुम्हाला सांगायची की करायचं काय, तर सध्या चार हजाराचा भाव जरी मिळाला तर जाऊ द्या पाच पन्नास रुपये इकडं का तिकडं, चार हजार एक्केचाळीसशेच्या भावावर सोयाबीनची विक्री करा, ओरिजिनल पावती घ्या. म्हणजे सरकारला आपली कीव आली, जीव वाचवण्याचं ठरवलं आणि भावांतर योजना लागूच केली समजा, तर कमीत कमी ओरिजिनल पावती दाखवून तरी आपल्याला जो फरक आहे तो तरी मिळेल. ही शेवटी काय म्हणतात ना, फुल नाही फुलाची पाकळी. आपलं काय म्हणतो की सगळं सगळं आपलं अडचणीत आलं तरी एकच गोष्ट असते की इच्छा मरो पण आशा जी असते ती न मरो, अशी गोष्ट असते. उम्मीद पर दुनिया कायम ठेवू आपण एक सरकारवरती आणखीन एक अपेक्षा आशा की बाबा ओरिजिनल पावती घेऊन तरी सरकार कमीत कमी आपला जो नुकसानीचा भाग आहे तेवढा तर परतावा देईल, बस एवढं करू शकतो तर आपण. आणि त्यामुळे चार हजार ते एक्केचाळीसशेच्या भावावर आता शंभर टक्के सोयाबीन विक्री करायला हरकत नाही. तर मित्रांनो ही होती सध्याची सर्वात महत्त्वाची अपडेट. कसा वाटला व्हिडिओ कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल माझी शेतीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.